थोडं थोडं मागं सर, मागं सर.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, येळकोट येळकोट.
आज माजलगाव विधानसभा मतदारसंघातील सकल धनगर समाजातर्फे जालना इथं समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे यांचं जे आमरण उपोषण चालू आहे त्या संदर्भात या ठिकाणी मला निवेदन दिलेलं आहे. मी यापूर्वीच धनगर समाजाचा STमध्ये समावेश व्हावा याच्यासाठी माझा पाठिंबा दिलेला आहे आणि या आंदोलनालासुद्धा माझा पाठिंबा दिलेला आहे. मी आता आजच मुंबईला जाणार आहे, तेव्हा आपल्या समाजाचं मिळालेलं हे निवेदन हे मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोचवीन आणि पुढच्या हिवाळी अधिवेशनामध्ये या समाजाला STमधून आरक्षण मिळावं याच्यासाठी निश्चितपणानं विधानसभेमध्ये आवाज उठवीन, एवढी ग्वाही या निमित्तानं मी आपल्याला देतो. धन्यवाद.
ते आता पाऊस पडला ते बैठक.
ते दुसरं करणं ते.